मंत्री उदय सामंत चौथ्यांदा शिवतीर्थवर, मनसे प्रमुख राज ठाकरेंची घेतली भेट. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने राज्यातील राजकारणात बऱ्याच मोठ्या घडामोडी घडत आहेत. अलीकडेच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यातच मंत्री उदय सामंत हे आज सकाळी शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. सामंत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेतली. गेल्या काही दिवसातील उदय सामंत आणि राज ठाकरे यांची ही चौथी भेट आहे. त्यामुळे शिंदे सेना आणि मनसे यांच्यात युतीची चर्चा सुरू आहे का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. मात्र राज ठाकरे सोबतच्या भेटीमध्ये राजकीय नाही तर इतर विषयांवर चर्चा झाली असा दावा मंत्री उदय सामंत यांनी केलाय. या भेटीनंतर उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यात सामंत म्हणाले की सकाळी या भागात काही कामानिमित्त आलो होतो, त्यावेळी मी स्वतः राजसाहेबांना फोन करून भेटीची विनंती केली, त्यानंतर इथं आलो. राज ठाकरेंशी गप्पा मारल्यानंतर अनेक विषय कळतात. मुंबईच्या विकासाबाबत चर्चा होते. जी काही चर्चा झाली त्यात पुढे कसे जायचे यावर विचार केले जाते. त्याशिवाय तुमच्या मनात जे इतर राजकीय शंका आहे त्यावर कसलीही चर्चा झालेली नाही. चहा झाला, खिचडी खाल्ली आणि निघालो. मुंबई महापालिकेबाबत चर्चा झाली असती तर तसे जाहीर करायला काही हरकत नव्हती. माझी ही चौथी भेट आहे, त्याचे उत्तर जे पहिले दिले तेच आज उत्तर आहे, असं सांगत सामंत यांनी राजभेटीतील चर्चेवर फार भाष्य करणं टाळलं. त्याशिवाय आमच्या आजच्या भेटीमध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. या भागातून चाललो होतो त्यामुळे राज ठाकरेंची भेट घेतली. राजकारणापलीकडचे काही संबंध असतात. उद्या संदीप देशपांडे मी चालता चालता भेटलो तर युतीची चर्चा होते असं नाही. काही भेटी अराजकीय असतात. आपणही या भेटींकडे राजकीय उद्देशाने बघू नये. मी इथून उपमुख्यमंत्री eknathshinde यांना भेटायला जाणार आहे, त्यामुळे मी राज ठाकरेंच्या भेटीतील निरोप घेऊन शिंदेंच्या भेटीला चाललो आहे अशा बातम्या लावाल, मात्र असं काहीही झालं नाही असा खोचक टोलाही उदय सामंत यांनी पत्रकारांना लगावला.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो, आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
सर, आपण तरी सर मुंबई संदर्भात अनेक महत्त्वाच्या गोष्टी rajthackeray यांना भेटल्यानंतर कळतात.
तरीही तुम्ही
मुंबई महानगरपालिकेसाठीची नांदी या निमित्तानं होऊ शकते का? कारण त्यांचे विचार जर आपण घेऊ शकतो तर निश्चितच युती संदर्भात देखील.
मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही. मी स्वतः या परिसरातनं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो. राजसाहेबांनी सांगितलं चहाला ये, आणि म्हणून सांगितलं की नाश्त्याचा मेनू देखील काय होता, चहा घेतला आणि खिचडी खाल्ली आणि निघालो.
सर, या
राज ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात पक्ष किती अ, क- किती प्र- मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहे?
महायुती चं काही मानस आहे का किंवा महा- महायुतीच्या नेत्यांकडे मध्यंतरी असं झालं होतं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे महायुतीत यावं वगैरे.
कारण अ- आपण जर बघितलं, तुम्ही तुमची तिसरी भेट आहे, eknathshinde यांनी सुद्धा भेट घेतलेली होती.
नाही, माझी चौथी भेट आहे, तिसरी पण नाही, चौथी भेट आहे. पण त्याचं उत्तर पहिलं जे मी दिलेलं आहे तेच उत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे.
आगामी दिवसात काही वेगळे समीकरण?
एकीकडे उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्रित अशी चर्चा आहे, त्यामुळे या अनुषंगाने तुमची भेटीमध्ये यावर काही चर्चा होते का?
त्याचं पण उत्तर तेच आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात नाही, त्याचं पण उत्तर तेच आहे ना.
सर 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 राज राजकारणात आधीच ऑलरेडी खिचडी झालेली आहे, त्यात
मग इतर विषयांमध्ये
हो, खिचडी खायला.
तुम्ही देखील या ठिकाणी खिचडी सहभाग घेतलेला आहे. त्या खिचडीतून काही नवनिर्माण होण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
एक लक्षात ठेवा, राजकीय खिचडी हा प्रश्न फारच मोठा आहे, तो वेगळा आहे. परंतु आज खरी खिचडी खायला मी आलो होतो, त्याच्यामुळं बाकीच्या राजकीय खिचडीची चर्चा करायची काही आवश्यकताच नाही. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं, संदीपजी देखील सांगतील की कुठचीही राजकीय चर्चा करण्यासाठी मी इथं आलोच नाही. उलट साहेबांना देखील, राजसाहेबांना देखील वेळ होता थोडा, या परिसरात मी चाललो होतो, त्यांना भेटण्यासाठी आलो, त्यांची भेट घेतली आणि आता निघालो.
म्हणजे
इतर विषयांमध्ये
राज ठाकरे आणि उद्धव
एक- एक- सर सर
एक मिनिट, इतर विषयांमध्ये.
ठाकरे दोन्ही ठाकरे एकत्र येणार येणार या संदर्भात काही चर्चा?
महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणात अराजकीय बै- बैठका आता सुरू झाल्यात का असं मला वाटतं?
नाही नाही, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. तो फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती. आता मी इथनं <clears throat> eknathshinde साहेबांना भेटायला जाणार आहे, मुक्तागिरीवर जाणार आहे. तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे, असं काही झालेलं नाही. या परिसरामध्ये होतो, साहेबांची वेळ घेतली, आलो, चहा घेतला आणि निघालो.